नमस्कार. महिलांच्या केसापासून नखापर्यंत सर्व समस्यावर गुणकारी नाचणी सत्वाचे लाडू आज बनवूया. सुरुवात करूया भाजण्यापासून. 50 ग्रॅम मखाणे, 4 टेबलस्पून अळशी आणि आपल्या सुपर सीड्स म्हणजेच भोपळा, सूर्यफूल, टरबूज आणि कलिंगडाच्या बिया सर्व कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. सोबतच 3 चमचे हळीव आणि 4 चमचे तीळसुद्धा भाजून बाजूला ठेवा. आता शक्तीसाठी 1 वाटी बदाम, अर्धा वाटी काजू आणि 15 ते 20 अक्रोड तुपाशिवाय भाजून घ्या. 200 ग्रॅम सुकं खोबरंही परतून घ्या. 50 ग्रॅम डिंक तुपामध्ये छान फुलेपर्यंत तळून घ्या. यामुळे लाडूला मस्त क्रंच येईल. आता 400 ग्रॅम नाचणीचं सत्व साजूक तुपात खमंग होईपर्यंत भाजा. यातच 5 टेबलस्पून खारीक पावडर घाला. आता अळशी, ड्रायफ्रूट्स आणि सर्व बिया मिक्सरला जाडसर वाटून घ्या. आता एका मोठ्या परातीमध्ये हे सर्व मिश्रण घेऊन त्यामध्ये तळलेला डिंक चुरून घाला आणि मनुके आणि वेलची याची पावडर घालून एकत्र करा. गोडव्यासाठी 600 ते 700 ग्रॅम गुळामध्ये अर्धी वाटी तूप घालून फक्त विरघळून घ्या, त्याचा पाक नका करू. हे गरम मिश्रण आता लाडूच्या सारणात ओता आणि मिक्स करून गरम असतानाच लाडू वळा. कॅल्शियम आणि लोहाने भरलेले हे लाडू नक्की बनवा. सविस्तर रेसिपी आणि टिप्ससाठी खालील रिलेटेड व्हिडिओवर क्लिक करा. धन्यवाद.